आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर, इथं उपस्थित आदरणीय दिलीप वळसे साहेब, आदरणीय हसन मुश्रीफ, मंत्रिमंडळातील इथं उपस्थित सर्व आदरणीय सहकारी, विधिमंडळातील इथं उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, त्याच्या इथं उपस्थित सर्व सहकारी भगिनींनो आणि पक्षातील माझ्या इथं उपस्थित तरुण भावांनो, खऱ्या अर्थानं विधानसभेच्या नंतर त्याच्या अगोदरही अजित पर्व म्हणून पक्षासमोर एक दादांचा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवला. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या जनतेने दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज विधानसभेमध्ये सत्तेत येऊन अजित पर्व पुन्हा चालू झालं आणि त्यासाठी आपल्याला नवा संकल्प घ्यावा लागतोय, तेही शिर्डीमध्ये. ही एक आगळी वेगळी आपल्यासाठी आनंदाची पण गोष्ट आहे आणि नव्या जबाबदारीची पण ही गोष्ट आहे. मी रात्री प्रवासात येत असताना विचार करत होतो की शिर्डीच्या या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये ज्यांनी शिकवण आणि सबुरीची दिली आहे, आपल्या पक्षाने सुद्धा सतरा, अठरा, एकोणीस तारखेला या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देत असताना काही दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचं राज्याचं अधिवेशन याच साईबाबांच्या पवित्र भूमीत ठेवलं. तिथं सुद्धा बाबांची तीच शिकवण होती, श्रद्धा आणि सबुरी. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, महायुतीत सत्तेत आपण आहेत. सत्तेतल्या दोन पक्षांनी शिर्डीमध्ये बाबांच्या या पवित्र भूमीत जिथं श्रद्धा आणि सबुरी शिकवली जाते तिथं सत्तेत आल्यानंतर पक्षावर श्रद्धा ठेवावी लागते. पक्षाच्या नेतृत्वात विश्वास ठेवून सबुरीची शिकवण सुद्धा अंगी घ्यावी लागते. कदाचित हेच कारण असू शकतं म्हणून या शिर्डीच्या बाबांच्या दात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजित पर्व एक नवसंकल्प आपल्याला हाती घेण्यासाठी या शिबिरात बोलवलेला. खरं तर मी अनेकदा दादांच्या बाबतीमध्ये, पक्षाच्या विचारांच्या बाबतीमध्ये मी बोलत आलेलो आहे. माझ्यापेक्षा अनेक मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी या पक्षात यायच्या अगोदरपासून आहे. दोन हजार बारा पासून दादांच्या हाताला म्हणावं का बोटाला म्हणावं, बोटालाच धरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दादांच्या पाठीमागं निघालो. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा मी विधान परिषदेचा आमदार होतो. आमदारकीचा राजीनामा द्यायला लावला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मला आमदार केलं. ती दोन हजार तेराची गोष्ट. दोन हजार चौदाला महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपलं आघाडीचं त्यावेळेसचं सरकार फार फरकाने पडलं. आणि त्यावेळेसच्या आजच्या या अजित पर्वाच्या नवकल्प शिबिरास उपस्थित आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे अध्यक्ष आदरणीय खरे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय रुपाली ताईंकर, इथं उपस्थित आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, मंत्रिमंडळातील इथं उपस्थित व आदरणीय सहकारी, विधिमंडळातील इथं उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, पक्षाच्या इथं उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनींनो आणि पक्षातील माझ्या इथं उपस्थित तरुण भावांनो, खऱ्या अर्थानं विधानसभेच्या निवडणुकीनंतर अगोदरही आपण अजित पर्व म्हणून पक्षासमोर विश्वास महाराष्ट्राच्या समोर ठेवला. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या जनतेने दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज विधानसभेमध्ये सत्तेत येऊन अजित पर्व पुन्हा चालू झालं आणि त्यासाठी आपल्याला नवा संकल्प घ्यावा लागतोय. ते शिर्डीमध्ये ही एक आगळी वेगळी आपल्यासाठी आनंदाची पण गोष्ट आहे आणि नव्या जबाबदारीची पण ही गोष्ट आहे. मी रात्री प्रवासात येत असताना विचार करत होतो, की शिर्डीच्या या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये ज्यांनी शिकवणच श्रद्धा पुरीची दिली आहे, आपल्या पक्षाने सुद्धा अठरा एकोणीस तारखेला या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये श्रद्धा सबुरीची शिकवण देत असताना काही दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचं राज्याचं अधिवेशन याच साईबाबांच्या पवित्र भूमीत ठेव, तिथं सुद्धा बाबांची तीच शिकवण होती, श्रद्धा आणि सबुरी. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, महायुतीत सत्तेत आपण आहेत, सत्तेतल्या दोन पक्षांनी शिर्डीमध्ये बाबा पवित्र भूमीत जिथं श्रद्धा आणि सबुरी शिकवली जाते तिथं सत्तेत आल्यानंतर पक्षावर निश्चिम श्रद्धा ठेवावी लागते आणि पक्षाच्या नेतृत्वात विश्वास ठेवून सबुरीची शिकवण सुद्धा अंगी घ्यावी लागते. कदाचित हेच कारण असू शकतं म्हणून या शिर्डीच्या बाबांच्या दरबारात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजित पर्व एक नवसंकल्प आपल्याला हाती घेण्यासाठी या शिबिरात बोलवलेला. खरं तर मी अनेकदा दादांच्या बाबतीमध्ये, पक्षाच्या विचारांच्या बाबतीमध्ये मी बोलत आलेलो आहे. माझ्यापेक्षा अनेक मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या पक्षात यायच्या अगोदरपासून दोन हजार बारा दादांच्या हाताला म्हणावं का बोटाला म्हणावं, बोटालाच दोन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दादांच्या पाठीमागं निघालो. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा मी परिषदेचा आमदार होतो. आमदारकीचा राजीनामा द्यायला लावला, राष्ट्रवादी काँग्रेसकडून मला आमदार केलं. ती दोन हजार तेराची गोष्ट. दोन हजार चौदाला महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपलं आघाडीचं त्यावेळेसचं सरकार फार फरकलं. आणि त्यावेळेसच्या आजच्या या अजित नवसंकल्प शिबिरास उपस्थित अध्यक्ष आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर, इथं उपस्थित आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, मंत्रिमंडळातील इथं उपस्थित सर्व आदरणीय सहकारी, विधिमंडळातील इथं उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, पक्षाच्या इथं उपस्थित सर्व सहकारी बंधू आणि पक्षातील माझ्या इथं उपस्थित तरुण भावांनो, खऱ्यानं विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याच्या अगोदरही आपण अजित पर्व म्हणून पक्षास एक दादांचा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवला. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या जनतेने दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज विधानसभेमध्ये सत्तेत येऊन अजित पर्व पुन्हा चालू झालं आणि त्यासाठी आपल्याला नवा संकल्प घ्यावा लागतोय, तेही शिर्डीमध्ये. ही एक आगळी वेगळी आपल्यासाठी आनंदाची पण गोष्ट आहे आणि नव्या जबाबदारीची पण ही गोष्ट आहे. मी रात्री प्रवासात येत असताना विचार करत होतो, की शिर्डीच्या या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये ज्यांनी शिकवणच श्रद्धा आणि सबुरीची दिली आहे, आपल्या पक्षाने सुद्धा सतरा अठरा एकोणीस तारखेला या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देत असताना काही दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचं राज्याचं अधिवेशन याच साईबाबांच्या पवित्र भूमीत ठेवलं. तिथं सुद्धा बाबांची तीच शिकवण होती, श्रद्धा आणि सबुरी. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, महायुतीत सत्ता आपण आहेत, सत्तेतल्या दोन पक्षांनी शिर्डीमध्ये बाबांच्या या पवित्र भूमी जिथं श्रद्धा आणि शिकवली जाते तिथं सत्तेत आल्यानंतर पक्षाशी श्रद्धा ठेवावी लागते आणि पक्षाच्या नेतृत्वात विश्वास ठेवून सबुरीची शिकवण सुद्धा अंगी घ्यावी लागते. कदाचित हेच कारण असू शकतं म्हणून या शिर्डीच्या बाबांच्या दरबारात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजित पर्व एक नवसंकल्प आपल्याला हाती घाटी या शिबिरात बोलवलेला. खरं तर मी अनेकदा दादांच्या बाबतीत, पक्षाच्या बाबतीमध्ये मी बोलत आले. माझ्या अनेक मान्यवर राष्ट्रवादी पक्षामध्ये मी या पक्षात यायच्यापासून दोन हजार बारा दादांच्या हाताला म्हणावं का बोटालाच राष्ट्रवादी पार्टीच्या दादांच्या पाठीमागं निघालो. त्यावेळेस भारता पार्टीचा मी विधान परिषदेचा आमदार होतो. आमदारकीचा राजीनामा द्यायला आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमदार केला. ती दोन हजार तेरा गोष्ट.
दोन हजारला महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपलं आघाडीचं त्यावेळेसचं सरकार फार फरकाने पडलं आणि त्यावेळेसच्या या अजित पर्वाच्या नवसंकल्प शिबिरास उपस्थित आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकर, इथं उपस्थित आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, मंत्रिमंडळातील इथं उपस्थित सर्व आदरणीय सहकारी, विधिमंडळातील इथं उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, पक्षाच्या इथं उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनींनो आणि पक्षातील माझ्या इथं उपस्थित तरुण भावांनो, खऱ्या अर्थानं विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याच्या अगोदरही आपण अजित पर्व म्हणून पक्षासमोर एकांचा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या जनतेने दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज विधानसभेमध्ये सत्तेत येऊन अजित पर्व पुन्हा चालू झालं आणि त्यासाठी आपल्याला नवा संकल्प घ्यावा लागतोय, तेही शिर्डीमध्ये. ही एक आगळी वेगळी आपल्यासाठी आनंदाची पण गोष्ट आहे आणि नव्या जबाबदारीची पण ही गोष्ट आहे. मी रात्री प्रवासात येत असताना विचार करत होतो की शिर्डीच्या या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये ज्यांनी शिकवणच श्रद्धा आणि सबुरीची दिली आहे, आपल्या पक्षाने सुद्धा सतरा, अठरा, एकोणीस तारखेला या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देत असताना काही दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचं राज्याचं अधिवेशन याच साईबाबांच्या पवित्र भूमी ठेवलं. तिथं बाबांची ती शिकवण होती, श्रद्धा आणि सबुरी. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, महायुतीत सत्तेत आपण आहेत, सत्तेतल्या दोन पक्षांनी शिर्डीमध्ये बाबांच्या या पवित्र भूमीत जिथं श्रद्धा आणि सबुरी शिकवली जाते, तिथं सत्तेत आल्यानंतर पक्षावर निश्चित श्रद्धा ठेवावी लागते आणि पक्षाच्या नेतृत्वात विश्वास ठेवून सबुरीची शिकवण सुद्धा अंगी घ्यावी लागते. कदाचित हेच कारण असू शकतं म्हणून या शिर्डीच्या बाबांच्या दरबारात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजित पर्व एक नवसंकल्प आपल्याला हाती घेण्यासाठी या शिबिरात बोलवलेला. खरं तर मी अनेकदा दादांच्या बाबतीमध्ये, पक्षाच्या विचारांच्या बाबतीमध्ये मी बोलत आलेलो आहे. माझ्यापेक्षा अनेक मान्यवर राष्ट्र काँग्रेस पक्षामध्ये मी यशात यायच्या अगोदरपासून आहे. दोन हजार बारा पासून दादांच्या हाताला म्हणावं का बोटाला म्हणावं, बोटालाच धरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दादांच्या पाठीमागं निघालो. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा मी विधान परिषदेचा आमदारकीचा राजीनामा द्यायला लावला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मला आमदार केलं. ती दोन हजार तेराची गोष्ट. दोन हजार चौदाला महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपलं सरकार फार फरकाने पडलं. वेळेसच्या आजच्या या अजित पर्वाच्या नवसंकल्प शिबिरास उपस्थित आपले राष्ट्रीय आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, आघाडीच्या अध्यक्षा रुपाली ताईकर, इथं उपस्थित आदरणीय छान सरकार आला. मला माहित त्यावेळेस माझ्यासाठी पक्ष म्हणजे त्यावेळेस दादा दादानी मला माझ्यात काय पाहिलं आणि माझ्यावर विधान परिषदेच्या म्हणजे वरिष्ठ सभागृहात विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी अतिशय कमी वयात माझ्या खांद्यावर दादा म्हणूनच आज हा धनंजय मुंडे अजित पवार नवसंकल्पाच्या या शहरात एकदा विरोधी पक्ष नेता म्हणून, पाच वर्षात दोनदा मंत्री म्हणून आणि पुन्हा सरकार आले म्हणून त्यांना मंत्री म्हणून या ठिकाणी ताठ मानानं उभं राहून बोलू शकतो. ही ताकद दादांची एकदा पाठीमाग उभी राहिली. आता सूरज बोलत बोलत म्हणला की एक दीड महिना झालं टीव्हीवर मी, म्हणजे मी म्हणण्यापेक्षा जिल्हा आहे, मी आहे. सूरज नाम है इसीलिए तो बदनामी पीछे है. बदनामी होता तो बदनामी थोडी होती. पण एक निश्चित सांगतो, आदरणीय तटकरे साहेब साक्षीदार आहे, त्यांनी शिकवून एखाद्याला मोल्ड करतो ना तसं करायचा प्रयत्न त्यांनी केला. दोन हजार चौदाला विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी घेतल्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत तटकरे साहेबांना आठवत असेल, आपण तुम्ही अध्यक्ष होतात, मी विरोधी पक्ष नेता होतो. दादा आपले एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार वेळेस तशा पडत्या काळात पक्षाच्या हल्ला बोल यात्रे, परिवर्तन यात्रेपासून, शिवस्वराज्य यात्रेपासून.